मौलाना आझाद प्राथमिक शाळा व मजीदिया हायस्कूल नांदुराच्या नवीन इमारतीचे उद्घाटन व भव्य पालक मेळावा संपन्न. मौलाना आझाद प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तसेच मजीदिया हायस्कूल नांदुरा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या शाळेच्या नव्या इमारतीच्या उद्घाटन व शिक्षक पालक मेळावा प्रसंगी मार्गदर्शन नामदार श्रीकांत देशपांडे यांनी पालकांना संबोधित केले. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात त्यांनी पालकांना सांगितले की त्यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षण द्यावे. यावेळी शिक्षक पालक मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक मोहम्मद शकील इंजिनियर यांनी पालकांनी आपल्या मुलांना मोबाईल पासून दूर ठेवायचे आवाहन केले. तसेच पालकांनी आपल्या मुलांना वेळ देऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहावे असे आवाहन केले. आजच्या आधुनिक काळात पालकांनी तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपल्या मुलांची प्रगती साधून द्यावी असेही मत त्यांनी प्रकट केले. यावेळी मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचे संचालक शाह आलम खान यांनी आपल्या भाषणात समाजाने मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आपल्या पाल्यांना उच्च शिक्षण देऊन आपला विकास करून घ्यावा. नागपूर उच्च न्यायालयाचे विधिज्ञ ॲडव्होकेट सलमान अहमद खान यांनी पालकांना सांगितले की तुमचे हे भाग्य आहे की शाळेच्या वतीने पालकांसाठी इतका चांगला कार्यक्रम आयोजित केला. ॲडव्होकेट अब्दुल रफिक यांनी आपल्या प्रास्ताविक व अध्यक्षीय भाषणात सांगितले की पालकांनी विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास साधण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. ॲडव्होकेट अब्दुल रफिक यांनी त्यांची वैयक्तिक सव्वा एकर जमीन शाळेसाठी दान केल्याचे सांगितले. या प्रसंगी शाळा व संस्थेच्या वतीने सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व त्यांना स्मृतिचिन्ह देण्यात आले. शाळेचे माजी विद्यार्थी अफजल हुसेन सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल शाळेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शाळेचे विज्ञान शिक्षक सय्यद सादिक सर यांना त्यांच्या उत्कृष्ट व्हिडिओसाठी सन्मानित करण्यात आले. निजाम सर व हनीफ सर यांनी वर्षभरात एकही रजा न घेतल्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी मंचावर नामदार श्रीकांत देशपांडे, सय्यद राझिक sir, Shah Alam sir, advocate Salman Ahmed Khan, Mohammed Taufiq, Wali Ahmed Khan उपस्थित होते. या कार्यक्रमाला नऊशे पालकांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन जळगाव येथील प्रसिद्ध उर्दू कवी साबीर मुस्तफाबादी यांनी केले तर आभार प्रदर्शन मोहसिन खान सर यांनी केले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.